स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, झाली का तुमची चाय पाणी, जेवण झालं का? नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह चालू झालेला आहे. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, कशा आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असणार. या लवकर लवकर लाईव्हला. चला म्हणलं बघू आपल्या लाईव्हला युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का, म्हणून लाईव्ह चालू केलेला आहे. तर लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लाईव्हला युट्यूब फॅमिली. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करून सांगा. या आपल्या लाईव्ह मध्ये. बरेच दिवस झाला आपल्या लाईव्हला वेळच मिळत नाही बरोबर पाहिजे तसा. तर म्हटलं चला आपण आपल्याला आता वेळ आहे, लाईव्ह चालू करूया. त्यासाठी लाईव्ह चालू केलेला आहे. या सर्वांनी लाईव्हला आपल्या संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली या आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर कुठे या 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 लाईव्हला या, म्हणजे लाईव्हला या सर्वांनी. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन करा. अंडा बिर्याणी प्रशांत दादा आहेत का काय? स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे चला चला चला, कुठे नका चलू, लाईव्हला या सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे लवकर लवकर. ओळखा पाहू मी कोण आहे. मी नाही ओळखलं तुम्हाला, तुम्ही कोण आहे तुम्ही सांगा मला. प्रशांत दादा आहेत का?
स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली. हाय दादा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि पटापट लाईव्हला या लवकर लवकर. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करून सांगा. जेवण झालं का? बाकी तुमचं काय चाललंय? ऊन आहे का गावाला? लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. शेतात काय आहे? चला लवकर लवकर. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. जेवण झालं का सगळ्यांचं युट्यूब फॅमिली? नक्कीच कमेंट करून सांगा जेवण झालंय का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय? नमस्ते नमस्ते नमस्ते. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये. तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईव्ह घरातून बघत आहे हो का दादा? Thank you. घरातून लाईव्ह बघताय, खूप छान वाटतंय. तर लाईव्ह कुठून बघताय नवीन असताना तर नक्कीच कमेंट करून सांगा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल. इंग्लिशमध्ये करतात तर तुम्हाला काहीच रिप्लाय मिळणार नाही. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सर्वांनी. फोटो मस्त आहेत. जय शिवराय ताई. स्वागत आहे दादा तुम्हाला पण जय शिवराय. लाईव्हला लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सगळ्यांनी चॅनलला आपल्या. हो जेवण झालं आहे, लाईक केलं. पुणे हडपीसर. चिंगूस बहीण नमस्ते, नमस्कार. मी म्हणलं ना प्रशांत दादा तुम्हीच आहेत. मी तुमचं तुमचं नाव घेतलं मी, प्रशांत दादा तुम्हीच आहेत म्हणून.
अरे कुठे आहे भूमीन त्या?
स्वागत आहे लाईव्हला लाईक done करा सर्वांनी.
Hello
अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे.
hello
खूप दिवस झालं आपल्याला बराचसा असा वेळ मिळत नाहीये लाईव्ह घेण्यासाठी, त्यासाठी तुम्हाला सर्वांना सॉरी.
hello hello
तर इथून पुढे नक्कीच मला जसा वेळ मिळेल तसं मी लाईव्हला येत राहील.
hello.
तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आपल्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर.
अरे भूमीन कुठे कुठे आहे? भूमीन कुठे?
काय म्हणता बाकी, जेवण झालं का तुमचं प्रशांत दादा? स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. सगळ्यांनी मला मराठी हिंदीमध्ये कमेंट करा, इंग्लिशमध्ये करू नका.
बाकी काय चाललंय? ताई नमस्कार. नमस्कार. माझ्या आईचा लाडका बाळ ताई. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. नमस्कार दादा, तुम्हाला पण नमस्कार. स्वागत आहे लाईव्हला, लाईक डन करा. ताई चहा झाला का? हो चहा झाला आमचा. तुमचा झाला का? आमचा दोन वेळेस चहा झालाय. तुमचा झाला का? नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. आणि सगळ्यांनी अर्चना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे आहेत तुम्ही सर्वजण? लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. ताई चार number like done. Okay, thank you thank you. लाईव्हला like केल्याबद्दल सर्वांनाच thank you. लाईव्हला लवकर लवकर या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लवकर लवकर लाईव्हला या सर्वांनी, पटापट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं जेवण राहिले अजून. तुमचं झाले का जेवण सगळ्यांचे? नक्कीच कमेंट करून सांगा बरं लवकर लवकर. बाकी काय चाललंय सगळ्यांचं? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. लाईव्ह बघतो छत्रपती संभाजीनगर वरून. हो का दादा, thank you सांगितल्याबद्दल धन्यवाद. संभाजीनगरहून लाईव्ह बघताय, खूप छान वाटतंय. सांगताय तुम्ही सगळेजण की तुम्ही लाईव्ह कुठून बघताय. सर्वांनी सांगायचंय कमेंट करून तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय, कारण की मला पण कळलं पाहिजे की माझा लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतोय. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. नऊ वाजता घेणार होते मग मला वाटलं माझंच बघायला. ओ my God, सब तो गायब हो गए. कैसे गायब हो गए सब जन? स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं युट्यूब फॅमिली. ताई सर्वांना युट्यूब फॅमिलीला नमस्कार. सर्व युट्यूब फॅमिलीला नमस्कार. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. आणि अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत.
जेवण झालं का सगळ्यांचं? सांगा बरं कमेंट करून, जेवण झालं का? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. काळजी घ्या सगळ्यांनी आपली आपली आणि लाईव्हला सपोर्ट करा. लवकर लवकर लाईव्हला येत राहा सर्वांनी. बरं दिवस झाला आपल्या लाईव्हला वेळ मिळत नाही बरं का. आणि लाईव्ह जरी घेतला तरी पण आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला पण जॉईन होत नाही. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सगळ्यांनी लवकर लवकर.
नाही इकडं मला युट्यूब लाईव्ह चालू बंद केलं.
ताई जेवण करायला या. हो हो, घ्या जेवण करून घ्या. अगोदर जेवण करून घ्या, नंतर या लाईव्हला. वाटलं मी थोड्या वेळाने लाईव्ह चालू करते. आता युट्यूब फॅमिली पण आपल्या लाईव्हला अजून बरेचसे आले नाहीत, नंतर चालू करून वाटलं तर लाईव्ह. जेवण करून घ्या सगळ्यांनी, फोनमध्ये चार्जिंग करून घ्या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. चला लवकर लवकर, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांनाच आपल्या चॅनल मध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. बघू कसं दिसतंय कोणाच्या. स्वागत आहे लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. सगळ्यांनी व्यवस्थित कमेंट करायचे आहे. चला लवकर लवकर, अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. ताई जय भीम. जय भीम दादा, तुम्हाला पण जय भीम. लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लवकर लवकर लाईक डन करा. ताई जय भीम. जय भीम तुम्हाला पण. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला लाईक डन करा. जेवण झालं का बरं सांगा बरं. जेवण झाले का सगळ्यांचे? युट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. कमेंट दिसत नाही का तुमची? कमेंट नाही आली, एकच कमेंट आली तुमची. अं बालाजी दादा तुमची एकच कमेंट आलेली आहे, ती पण ही आहे, कमेंट दिसत नाही का? एकच आली. चला शाळा भरली आहे, मॅडम पण आले आहेत. अच्छा शाळा आहे का ही? गेली वरती, वरती गेली वाटतं कमेंट मग तुमची. स्वागत आहे लाईव्हला, लाईक डन करा. काय म्हणता मग, जेवण झालं का तुमचं? सगळ्यांचं जेवण झालंय का सांगा बरं.
काय पप्पा?
आपल्याला आता किती पाचशे कोथिंबीर, कांदे आहे तर कांदे नको करू. जाय.
मी नंतरच चालू करते लाईव्ह.
तू तर म्हणजे जायचो.
करू नंतर चालू. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक डन करा. चला लवकर लवकर. कुठे गेली आपली युट्यूब फॅमिली?
चल लवकर, चल लवकर.
युट्यूब फॅमिली त्या गावाला असून पण मी लाईव्ह चालू करत होते.
जाऊ.